विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी व महात्मा ज्योतिराव फुले यांची 197वी संयुक्त जयंती सोहळा दिनांक 11 एप्रिलपासून सुरू झाला असून lonand येथील पंचशील बुद्ध विहारात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. आज दिनांक 11 रोजी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती सकाळी 11 वाजता बुद्धविहार या ठिकाणी संपन्न झाली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी lonand नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सौ सीमा वैभव खरात, तर प्रमुख पाहुणे म्हणून न्यू इंग्लिश स्कूल मुलींचे लोणंदच्या प्राचार्या प्राध्यापिका सौ सुनंदा नेवसे मॅडम उपस्थित होत्या. यावेळी उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर, नगरसेवक सचिन शेळके पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच समता सैनिक दलाचे जिल्हा प्रमुख दादासाहेब ओवाळ देखील उपस्थित होते. यावेळी प्राध्यापिका नेवसे मॅडम यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिबा फुले यांच्या कार्याविषयी माहिती सांगितली. आभार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे कार्याध्यक्ष सुनील खरात यांनी मानले, तर सूत्रसंचालन सोनल खरात यांनी केले. यानंतर बुद्ध विहारामध्ये लहान व मोठ्या गटाच्या वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या. त्यानंतर दुपारी 4 वाजता निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी साक्षी गवळी यांचे व्याख्यान व प्रशांत पोद्दार यांची अंधश्रद्धा निर्मूलनावर कार्यक्रम आयोजित केला आहे. सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे असे आवाहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीने करण्यात आले आहे.